जळगाव जामोदमध्ये भाजपच्या विजयाचा शंखनाद. आमदार संजय कुटे यांच्या उपस्थितीमध्ये प्रचार कार्यालयाचं दिमाखदार उद्घाटन. आगामी नगर परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत भारतीय जनता पार्टीनं जोरदार आघाडी घेतली. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या दुर्गा चौक येथे भाजपच्या भव्य प्रचार कार्यालयाचं उद्घाटन सोहळा नुकताच पार पडला. माजी मंत्री तथा आमदार संजय कुटे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि लाडक्या बहिणींच्या प्रचंड गर्दीत हा सोहळा उत्साहात संपन्न झाला. विशेष म्हणजे या कार्यालयाचे फीत कापून उद्घाटन भाजपचे ज्येष्ठ नेते अनिल जयस्वाल आणि राम इंगळे यांच्या हस्ते करण्यात आलं. या उद्घाटन सोहळ्याचे खास वैशिष्ट्य म्हणजे महिलांची अर्थातच लाडक्या बहिणींची झालेली अभूतपूर्व गर्दी. ही गर्दी केवळ संख्या नव्हती, तर ती भाजपाच्या विकासाच्या धोरणांवर आणि आमदार संजय कुटे यांच्या नेतृत्वावर महिला वर्गाचा असलेला विश्वास दर्शवणारी होती. दुर्गा चौक जय श्रीराम आणि भारत माता की जयच्या घोषणांनी दुमदुमून गेला होता. यावेळी कार्यकर्त्यांना संबोधित करताना आमदार संजय कुटे यांनी काँग्रेसच्या कुटील राजकारणांवर जोरदार प्रहार केला. ते म्हणाले, काँग्रेस पक्षानं कुटील कारस्थान रचून आणि छलकपट करून आमचे सहकारी अनिल जयस्वाल आणि राम इंगळे यांच्या पत्नी प्रियंका राम इंगळे यांना निवडणुकीतून अपात्र ठरवण्याचे जे पाप केलं ते जनता कधीच विसरणार नाही. लोकशाहीत अशा प्रकारच्या राजकारणाला थारा नसतो. विरोधकांचा समाचार घेताना ते पुढे म्हणाले की विरोधकांना आपला पराभव स्पष्ट दिसत आहे. विकासाच्या मुद्द्यांवर ते भाजपशी सरळ लढू शकत नाहीत, त्यामुळे त्यांनी आता रडीचा डाव खेळायला सुरुवात केली. पण त्यांनी लक्षात ठेवावं, तुम्ही तांत्रिक मुद्द्यांवर उमेदवारांना अडवू शकाल, पण मतदानाच्या दिवशी जनतेच्या रोषाला कसं सामोरं जाल? या अन्यायाचा बदला जळगाव जामोदची जनता मतपेटीतून घेतल्याशिवाय राहणार नाही. विजयाची गर्जना. आपल्या आक्रमक शैलीत बोलताना आमदार संजय कुटे यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला. काँग्रेसनं कितीही कारस्थानं केली तरी भाजपचे सर्वच्या सर्व उमेदवार प्रचंड मताधिक्यानं विजयी होतील अशी गर्जना त्यांनी केली. जनतेचा उत्साह आणि कार्यकर्त्यांचा जोश पाहता यावेळी नगर परिषदेवर कमळच फुलणार हे निश्चित मानलं जात आहे.
पर्यंत आपला जाहीर प्रचार चालणार आहे. त्यामुळे 30 तारखेची जी आपली रॅली होती पूर्ण गावामध्ये, ती आता 1 तारखेला आपण घेतोय. त्यामुळे उद्या आणि परवा सुद्धा आपला जो वेळ आहे आणि 1 तारखेपर्यंत आपला जाहीर प्रचार चालणार आहे. त्यामुळे एक चांगल्या प्रकारचा प्रचार आपण सगळेजण करतोय. एक पॉझिटिव्ह, सकारात्मक आणि विकासाच्या याच्यावरच आपण बोलतोय आणि त्याच पद्धतीनं आपण लोकांकडे मतांचा दोघा मागतोय की विकासासाठी मागतोय, आपण कोणतेही बाकीचे हे करत नाही.
परंतु आपण पाहिलेलं आहे की एकमेव फक्त भारतीय जनता पार्टी आहे की ज्यामध्ये 21चे 21 उमेदवार हे कमळावर आहेत. 21चे 21 उमेदवार. बाकीचे चिथडे आपण पाहतोय की कोण कुठे उभा आहे, कोण कोणाच्या विरुद्ध आहे, कोण कोणासोबत जात आहे, वर ते काय करतोय, खाली काय करतोय, कोणाचं कोणामध्ये पायपोच नाही आहे. परंतु राजकारणामध्ये आणि निवडणुकीमध्ये आपण कधीही जनता जनार्दनाचा आशीर्वाद आणि त्यांच्या दरबारात गेल्याशिवाय आड मार्गाने, चुकीच्या मार्गाने या निवडणुकीमध्ये आपण जर एखादी सत्ता किंवा एखादी खुर्ची जर घ्यायचा प्रयत्न करत असेल तर हे या राजकारणामध्ये आणि निवडणुकीच्या मध्ये हे योग्य नाही. कारण शेवटी जनतेच्या दरबारात जाऊनच, त्यांचे आशीर्वाद घेऊनच आणि त्यांचा जर आपल्यावर विश्वास आहे तर आपल्याला निवडून देतात, त्यांच्यावर विश्वास असला दुसऱ्यावर तर त्यांना निवडून देतात. परंतु काँग्रेस असेल या सर्व पक्षांना माहिती आहे की जळगाव जामोद शहरातील माता भगिनी, आमचे वडीलधारी मंडळी, युवा मित्र या सर्वांचा आशीर्वाद हा भारतीय जनता पार्टीच्याच पाठीशी आहे. कारण मागच्या कार्यकाळामध्ये ज्या पद्धतीनं आपण जळगाव शहराला पुढे नेतो आहे आणि भविष्यामध्ये अजूनही मोठ्या प्रमाणात आपला जळगाव शहर हे चांगलं बनवायचं आहे, पूर्ण बनवायचं, समस्या मुक्त बनवायचं आहे. आणि त्यामुळे जळगावकरांचा विश्वास हा भारतीय जनता पार्टीवरच आहे आणि म्हणून यांच्या काँग्रेस आणि यांच्या पायाखालची वाळू सरकली. आपली तर होती की 21च्या 21 सीट जी आहेत आणि मला विश्वास होता सगळ्यांच्या तुमच्या मेहनतीवर, तुमच्या निष्ठेवर, तुमच्यावर असलेलं लोकांचं प्रेम, भारतीय जनता पार्टीवर असलेला विश्वास आणि विकासाबद्दल असलेली त्यांची भावना हे बघता पूर्ण विश्वास होता की 21च्या 21 सीट आणि नगराध्यक्ष हे सगळे भारतीय जनता पार्टीचे जळगावकर निवडून देतील, हा पूर्ण विश्वास, ठाम विश्वास होता. परंतु त्यांची एकही सीट येणार नाही म्हणून त्यांनी काही टॅक्टिस केल्या की ज्या जनता जी जनार्दन असते त्यांना कदापि आवडत नाही. कारण मताचा एखाद्या त्यांचा अधिकार कमी करणे, एखाद्या कार्यकर्त्याचे अधिकार काढून त्यांना बाजूला फेकणे हे जनतेला आवडत नाही. परंतु काँग्रेसवाल्यांनी आणि बाकीच्या त्यांच्या मित्रपक्षांनी आपले दोन उमेदवारांच्या विरुद्ध रीट अर्ज दाखल केला, कोर्टात गेले आणि कोर्टामधून आपले दोन चांगले कार्यकर्त्यांचे अर्ज जे आहेत ते नाबाद झाले. आणि त्यामुळे अनिल जयस्वाल असो की 6 प्रभागमध्ये एक अतिशय चांगले आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे त्यांच्याबद्दल बोलायचं काम नाही आणि रामाबद्दलही बोलायचं काम नाही, रामाच्या मिसेसबद्दल बोलायचं काम नाही. पण तो अशा पद्धतीचं रडीचं राजकारण, रडीचा डाव हा विरोधी पक्षांकडून टाकण्यात आला. अजूनही ते रडणारच आहेत. म्हणजे 19 सीट आपण लढवल्या तरी 19 आपल्या निवडून येतील, त्यामुळे त्यांच्यात काहीही त्याच्या हाती लागणार नाही आहे. परंतु या 2 सीटवर जो रडीचा डाव त्यांनी खेळला तो अतिशय लोकशाहीमध्ये मारक असा डाव आहे. आता आपल्यालाही माहिती होतं, जेव्हा काँग्रेसपासून तर सगळ्यांचे फॉर्म भरलेले होते, त्यामध्ये कोणाच्या काय त्रुटी आहेत.